तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. साऊथकड केळीच्या पानामध्ये जेवण का करतात? तर केळीच्या पानामध्ये जेवण केल्यानंतर जे भरपूर हेल्थ बेनिफिट्स आहेत, तर पुढे आपण व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये आपण चर्चा करणार आहोत की केळीच्या पानामध्ये जेवण केल्यानंतर नक्की आपल्याला काय काय बेनिफिट्स होतात. तर इथं केरलामध्ये कसं आहे की केळीच्या पानामध्ये जेवण जेवतात पण आणि केळीच्या पानामध्ये स्पेशली बरेचसे पदार्थ केळीच्या पानामध्ये बनवतात. म्हणजे केरलामध्येच नव्हे तर साऊथकडल्या पूर्ण भागामध्ये केळीच्या पानामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. जसं की फिश बनवलं जातं केळीच्या पानामध्ये, आडा बनवला जातो, भरपूर असे केळीच्या पानामध्ये बनणारे पदार्थ आहेत. तर ते सर्व पदार्थ मी माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती टाकलेले आहेत. जर तुम्हाला बघायचे असेल तर नक्की ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि केळीच्या पानामध्ये खरंच सर्वांनीच जेवण करायला हवं आहे. कारण केळीचं झाड हे शुभ मानलं जातं आणि सगळ्यांच्याच घरासमोर आणि केळीची झाडं लावण्याचा प्रयत्न करतात आणि जास्तीत जास्त केळीची झाडं इथं केरलामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे सगळ्यांच्याच घरासमोर केळीचं झाड असतंच. देवाला प्रसाद दाखवताना म्हणा, नैवेद्य बनवल्यानंतर केळीच्या पानावरतीच तो सर्व प्रसाद ठेवला जातो. आणि जर तुम्ही मंदिरामध्ये गेला केरलाच्या तर पानामध्येच प्रसाद दिला जातो. म्हणजे जी काही आपण पूजा घालतो त्याला पुष्पांजली म्हणतात, तर पुष्पांजली वगैरे केळीच्या पानामध्ये दिली जाते. तर इकडच्या भागामध्ये केळीच्या पानाला खूप महत्त्व दिलं जातं. तर शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर केळीचं पान हे खूप हेल्दी आहे आणि त्याच्याविषयीची सविस्तर माहिती आपण बघणारच आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. बरेच कमेंट्स आले होते की केळीच्या पानाविषयीची पण माहिती सांगत चला. म्हणजे माझे भरपूर व्हिडिओज तुम्ही बघत असाल, त्याच्यामध्ये केळीच्या पानामध्ये जेवण असतं, त्या बरेच जण विचारतात. तर केळीच्या पानामध्ये खरं तर सर्वांनी जेवण करायला हवं आहे. त्याचे हेल्थ बेनिफिट्स भरपूर आहेत आणि ह्याच्यासाठी स्पेशल स्वच्छता वगैरे करायची काहीच गरज नाही. इझिली हे वॉश केलं की लगेचच क्लीन होतं आणि ह्याच्यावरती पाणीसुद्धा टिकत नाही, एवढं हे स्मूथ असतं. आणि ह्याच्यासाठी स्पेशली आपल्याला भांड्याचं साबण वगैरे काही वापरायची गरज नाही. यूज आणि थ्रू अशी ही याची प्रोसेस आहे. एकदा वापरलं की टाकून द्यायचं असं असतं ह्याचं. तर चला तर पूर्ण डिटेल माहिती बघूया. साऊथकडल्या भागात केळीच्या पानावरती जेवण का करतात बरं? केळीच्या पानावर जेवणाचे आरोग्यासाठी आहेत असंख्य फायदे आणि म्हणूनच हजारो वर्षापासून ही जे केळीच्या पानावरती जेवणाची परंपरा आहे ती सुरूच आहे. आणि स्पेशली साऊथकडल्या भागामध्ये तुम्ही पाहिलं तर सर्वच जण केळीच्या पानावरती जेवण करतात. स्पेशली सणासुदीच्या दिवशी तर केळीच्या पानावरतीच जेवण करण्याचा सर्वांचा उद्देश असतो. म्हणजे सर्वच जण केळीच्या पानावरती जेवण करतात.
आता आम्ही इकडे केरलामध्ये राहतो, तर इथं ओणमच्या वेळेस स्पेशली सर्वांच्या घरी केळीच्या पानावरती जेवण वाढलं जातं. खरं तर केळीच्या पानामध्ये वनस्पती गुणधर्माचा समावेश असतो. यालाच पॉलिफिनॉल्स असंही म्हणतात किंवा EGCG देखील म्हटलं जातं. ॲक्च्युली पॉलिफिनॉल्समुळे तुम्ही शरीरामधील फ्री रॅडिकल्सपासून दूर राहू शकता. तसेच यामुळे बरेच आजार तुमच्याकडे फिरकत देखील नाहीत. केळीच्या पानामधून जेवल्यानंतर अनेक शारीरिक लाभ तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबरीने या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असल्याचे देखील आढळलेलं आहे. त्यामुळे या पानामध्ये जर तुम्ही जेवण केलं तर आजारी पडण्याची शक्यता देखील कमी होते. केळीच्या पानावर नैसर्गिकरित्या मेणासारखा एक लेप असतो. हा लेप डोळ्यांना न दिसणारा आणि अगदी सूक्ष्म असा असतो. यामुळे जेवणाची चव वाढते. जेव्हा गरम जेवण या पानामध्ये ठेवलं जातं तेव्हा हा लेप वितळला जातो आणि या वितळलेल्या लेपामुळे केळीच्या पानामध्ये वाढलेल्या खाद्यपदार्थाची चव वाढते. ही साऊथकडली प्रथा आहे, म्हणजे इथं परंपरेनुसार हमेशाच केळीच्या पानामध्ये जेवण वाढलं जातं किंवा खाल्लं जातं. तर तुम्ही पाहिलेलं आहे की याचे हेल्थ बेनिफिट्स भरपूर आहेत आणि अशाच पद्धतीने तुम्हीही कोणत्याही राज्यात राहत असाल तरी केळीच्या पानामध्ये जेवण करू शकता. त्यासाठी काही आपल्याला जास्त खर्च वगैरे काहीच लागत नाही. यूज अँड थ्रू प्रोसेस आहे. एकदा वापरलं की ते टाकून द्यायचं असतं किंवा त्याला आपण भांड्याच्या साबणेने वगैरे धुवायची काहीच गरज नसते. जस्ट तुम्ही ते पान वॉश केलं आणि नंतर पुसून घेतलं तर ते अगदी स्वच्छ होतं आणि त्याच्यावरती जर गरम गरम जेवण वाढलं तर त्याची चव अप्रतिम होते. म्हणजे जेवणाची चव वाढतेच, त्याचबरोबर आपल्याला हेल्थ बेनिफिट्ससुद्धा मिळतात. तर तुम्हीही कधीपासून सुरू करता केळीच्या पानामध्ये जेवण करायला? अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे केळीच्या पानामध्ये समाविष्ट असलेल्या काही घटकामुळे तुम्ही मुरुमापासून निर्माण होणाऱ्या त्वचेच्या समस्येपासून दूर होऊ शकता. इतकंच नव्हे तर या पानामध्ये जेवण जेवल्यामुळे पोटाची ज्या काही समस्या आहेत त्यासुद्धा दूर होऊ शकतात. म्हणजे अपचन म्हणा, गॅसचा प्रॉब्लेम म्हणा, अशा समस्यासुद्धा दूर होण्यास मदत होते. तर हिरव्यागार भाज्याप्रमाणेच केळीच्या पानामध्ये देखील अँटीऑक्सिडंट गुणाचा समावेश असतो. आपण पहिल्यापासून बघत आलो आहे की बऱ्याच सणासमारंभामध्ये किंवा घरामध्ये अधिक पाहुणे आले तर लोक काय करतात, प्लास्टिकच्या प्लेट ऑर्डर करतात किंवा प्लास्टिकच्या प्लेट घेतात आणि त्याच्यामध्ये जेवण वाढतात. तुम्हाला माहिती आहे का, या प्लेट्सचा वापर केल्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होऊ शकतो. तसंच प्लास्टिकसारख्या प्लेटचा वापर केल्यानंतर त्याची विल्हेवाट लावणंसुद्धा कठीण होऊन जातं. म्हणजेच की पर्यावरणाला तो धोका निर्माण होऊ शकतो. पर्यावरणाला धोका निर्माण होऊ नये म्हणून तुम्ही केळी पानाचा वापर करा. इतर प्लेट तुम्ही पाहिला तर त्या स्वच्छ करण्यासाठी जास्त टाईमही लागतो आणि त्या जास्त चांगल्या पद्धतीने स्वच्छही कराव्या लागतात. पण ह्याच्या उलट तुम्ही जर केळीच्या पान स्वच्छ करायचं म्हटलं तर केळीच्या पानांना अधिक स्वच्छ करण्याची गरज नसते. म्हणजेच की अगदी कमी प्रमाणात पाणी घेऊन ही पानं तुम्ही स्वच्छ करू शकता. केळीच्या पानावर पाणी देखील राहत नाही आणि ही पाने लगेचच स्वच्छ होतात. ज्या ठिकाणी स्वच्छतेवर प्रश्न उठवले जातात अशा ठिकाणी जर तुम्ही जेवण करत असाल तर केळीच्या पानामध्ये जेवण तुमच्यासाठी सोयीस्कर ठरू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण घरी नेहमीच वापरत असलेले ताट स्वच्छ करण्यासाठी साबण किंवा इतर केमिकलयुक्त प्रोडक्टचा वापर करतो. साबणामध्ये समाविष्ट असलेले केमिकल ताटामध्ये राहू शकतात. त्याच ताटामध्ये पुन्हा जेवण वाढल्याने केमिकलयुक्त कणांचा जेवणामध्ये समावेश होऊ शकतो. यामुळे तुम्हाला आरोग्यविषयक समस्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. पण तसं केळीच्या पानामध्ये फक्त जेवण केलं तर सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. केळीच्या पानांना फक्त स्वच्छ पाण्याने धुवायची गरज असते. यामुळे तुमचे जेवण देखील केमिकल फ्री होऊ शकतं. त्याचबरोबर केळीची पानं ही मोठी असतात, यामध्ये सगळं जेवण एकत्र वाढता येतं. केळीच्या पानाविषयीची सर्व माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सर्वांनाच याची माहिती मिळेल आणि सर्वांनाच याचा लाभ घेता येईल. आणि साऊथकडली लोकं केळीच्या पानाचा जास्तीत जास्त वापर करतात, तसं आपणही करायला शिकूया. म्हणजे की केमिकल फ्री जेवण आपण करू तर आरोग्यासाठी ते अतिउत्तम होऊन जाईल. आणि अजून एक फ्रेंड्स, की आपणा सर्वांना माहीतच आहे की केळीच्या झाडाला शुभ मानलं जातं. लहानपणापासून सर्वजण हे ऐकत आला असाल किंवा बघत आला असाल की सर्वच राज्यामध्ये ज्यावेळेस लग्न समारंभ असतं त्यावेळेस केळीच्या झाडाला प्रथम स्थान असतं. म्हणजेच की मंडपाच्या बाहेर केळीच्या झाडाचा जो बुंदा असतो पानासहित तो तिथं लावलेला असतो, कारण तो शुभ असतो, त्यामुळे फ्रंटलाच तो बुंदा लावला जातो. कोणतीही पूजा असू द्या घरामध्ये, त्यावेळेसही केळीच्या झाडाचा वापर आपण करतो. म्हणजे केळीचं पानच खूप हेल्दी आहे, खूप पॉझिटिव्ह वाईब देणार आहे असं नव्हे, तर पूर्ण केळीचं झाडच आपणा सर्वांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरेल असं आहे. म्हणूनच सर्वांनी आपापल्या घरासमोर होईल तेवढी केळीची झाडं लावा, म्हणजे तुम्हाला त्याची पानंही वापरता येतील. ज्यावेळेस तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर केळीच्या पानाचा वापर तुम्ही करू शकता. जेवण करण्यासाठी सुद्धा तुम्ही केळीच्या पानाचा वापर करू शकता. तर हे आपण झाडाविषयी बघितलं, केळीच्या पानाविषयी बघितलं. तर जो केळीचा बुंदा असतो त्याच्या आतमध्ये एक ट्यूबसारखी एक पाईप असते, त्याची सब्जी बनवून इकडं केरलामध्ये खाल्ली जाते आणि ती भरपूर पौष्टिक आहे आणि सर्वांनीच ती खायला हवी, एवढी हेल्दी आहे. तर त्याचे काय काय बेनिफिट्स होतात किंवा ती कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ मी माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि ते झालं, केळी ज्यावेळेस लागते त्यावेळेस जे फूल येतं केळीचं त्याच्यापासून ही भाजी बनवली जाते आणि त्याची खूप भारी अशी टेस्ट असते आणि ते खूप हेल्दी पण असतं शरीरासाठी. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की केळीच्या पानापासून, फुलापासून, बुंद्यापासून किंवा त्याच्या आतल्या भागापासूनसुद्धा आपल्याला भरपूर असे बेनिफिट्स मिळू शकतात. आणि सर्वांनाच माहीत आहे की कच्च्या केळीचा वापर करीसाठी करतात. साऊथ इंडियन भागात स्पेशली कच्च्या केळीच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात, त्याच्यापासून चिप्स बनवले जातात. त्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत कुकिंगच्या चॅनलवरती. तर कच्च्या केळीचा भरपूर वापर करतात, त्याचेही हेल्थ बेनिफिट्स भरपूर आहेत. या व्हिडिओमध्ये ओव्हरऑल तुम्हाला सर्व केळीच्या पानाविषयी किंवा झाडाविषयीची माहिती भेटली असेल आणि साऊथ इंडियामध्ये स्पेशली केळीच्या पानामध्येच का खातात त्याचंही उत्तर तुम्हाला भेटलं असेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अजून काही तुम्हाला साऊथ इंडियन भागातली माहिती हवी असेल तर नक्की कमेंट्स करा, त्याच्यावरतीही मी नक्की व्हिडिओ बनवेन. कारण इकडे साऊथ इंडियन भागात आम्ही भरपूर वर्ष झालं केरलामध्ये राहतो आहे, त्यामुळे सर्व काही इकडची माहिती भेटलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.